तसं पाहायला गेलं तर गेल्या दोन दिवसामध्ये दोन आंदोलनं आणि दोन निर्णय हे राज्य सरकारकडून आलेले आहेत पहिलं आंदोलन आमचा जो इशारा होता की पंचवीस लाख ,00 विद्यार्थ्यांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू कारण अकरावीच्या प्रवेशाचा घोळ जो घातलेला आहे ह्या शालेय शिक्षण खात्यानी आणि ऑनलाईन ॲडमिशनच्या पूर्ण जे काही आपण पाहतोय कंपनीनी लगेच त्यावेळी पहिली यादी लागली त्या यादीमध्ये अजूनही घोळ आहे आणि दुसरं म्हणजे हिंदीची सक्ती पहिलीपासून जे, जे करणार होतं सरकार त्याच्या विरोधात नुसतं विरोधी पक्ष नाही तर पूर्णपणे आपण पाहताय रस्त्यावर मराठी माणूस उतरला होता संपूर्ण महाराष्ट्र पेटला होता आणि मुख्यमंत्र्यांना तो जी आर त्यांचा मागे घ्यायला लागला अजूनही आम्ही लेखी त्यांचा जे काही आदेश असतात त्याची वाट पाहत आहोत कारण ह्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हा जनतेला माहिती आहे तरी देखील कालचा विजय मोठा आहे आणि मराठी माणूस जर एकवटला महाराष्ट्राची ताकद जर एकत्र आली एक तर काय चमत्कार घडू शकतो आणि ताकद किती आपली ही दिसते त्यांच्या सक्तीसमोर महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे त्यांचं म्हणणं की दोन भाऊ एकत्रित येणार याची धास्ती भाजप शंभर टक्के शंभर टक्के घेतली आणि मला वाटतं हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून भाजप असेल किंवा एशियनची गट असेल किती प्रयत्न करत आहे उद्धव राज बघा एक महत्वाची गोष्ट आहे की ही जी एकजूट आहे पाच तारखेला दिसणार होती आणि तीच एकजूट दिसावी महाराष्ट्राची ताकद काय आहे शक्ती काय आहे की आमची खरोखर इच्छा आहे आणि काल आपण पाहिलं असेल जनता देखील जे सोशल मीडियावर व्यक्त होत आहे ती हेच बोलत आहे की मोर्चा असेल किंवा विजयाचा मोर्चा असेल हे सगळ्यांनी एकत्र येऊन अर्थात त्याच्यात बनसे देखील आहे आमच्या सोबत त्यांनी येऊन करावा कारण महाराष्ट्राची शक्ती ही दिल्लीला असली पाहिजे आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे विजय जल्लोष मनसे आणि ठाकरे गटासोबतच होणार आहे अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे तर दुसरी दृश्य आपण पाहतोय विधिमंडळांच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन सुरू आहे अभिमान मराठी भाषेचा असं फलकबाजी विरोधकांनी केलेली आहे